नमस्कार, माझं नाव वैष्णवी शुभम बुटाला. मी प्रभाग नंबर 8 या वॉर्डमधून उभी आहे. माझं वय आत्ता 25 आहे आणि ज्यावेळेस शेटने आम्हाला विचारलं, आता नगरपालिकेचं इलेक्शन आलं की कोण इच्छुक आहे म्हणून, तर त्याच्यामध्ये आम्ही आमचं नाव दिलेलं. तर ज्यावेळेस शेटने आम्हाला सांगितलं की आम्ही तुम्हाला सिलेक्ट केलं आहे, मला आणि सुनील काकांना, तरी आम्ही सुनील काकांशी पण बोललो आणि शेटनी आम्हाला सांगितलं की ज्यावेळेस तू उभी राहतेस की तुला पुढे काय करायचं आहे, तू इच्छुक आहे की नाही, आम्हाला सगळ्या गोष्टी विचारल्या होत्या. त्यावेळेस मी सांगितलं हो, मी इच्छुक आहे. तर शेटनी मला नगरपालिकेत निवडणुकीसाठी मला त्यांनी प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. संधीचं सोनं नक्कीच करेल जेवढं माझ्याकडून होईल. ज्या आपल्या प्रभाग क्रमांक 8 या वॉर्डमधून ज्या काही महिलांच्या समस्या असतील, अदर कोणत्या समस्या असतील, आरोग्याच्या असेल, पाण्याची असेल, गटाराची असेल, आर्थिक गरज असेल, कोणतीही गरज लागली तर तिथे मी पहिली उभी असेल. माझ्याकडून कोणती गोष्ट होत नसेल, माझ्याबरोबर सुनील काका आहेत, आमच्याकडून कोणती गोष्ट होत नसेल तर ती डायरेक्ट वरती आम्ही शेठबरोबर बोलू. अशी एकही गोष्ट नाही आहे कोणती की आम्ही एक गोष्ट त्यांना सांगितली शेठने ती कधी पूर्ण केली नाही, अशी एकही गोष्ट नाही आहे. शेठने प्रत्येक वेळेस, शेठ असा आहे, ह्यांना अशी गरज आहे, यांना दवाखान्यात न्यायचं आहे किंवा दवाखान्यात असे एकावर उपचार चालू आहे, कधीच त्यांनी कोणत्या गोष्टीसाठी आम्हाला बोलले नाही. लगेच तडका फेक, ओके आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही पुढे कंटिन्यू ते काम करा. तर मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की 8मध्ये जे काही प्रॉब्लेम असतील, पाण्याचे असतील, आरोग्याचे असतील किंवा गटाराचे असतील, तर आमच्या इथे बॅक साईडला एक थोडंसं काम चालू आहे, शेटने आम्हाला परवानगीसुद्धा त्यासाठी दिली आहे, फक्त आम्ही थोडा दिवस थांबलो, तेही काम लवकर चालू होईल. आता तुम्ही म्हणला आरोग्याचं म्हणल्याप्रमाणे सुनील काकांचा कॅम्प चालू आहे डोळ्यांचा, त्यांचे आता 99 झालेत ना काका, 99 आत्ता कॅम्प चालू झाला त्यांचा, तोही संपत आलाय. लास्ट जो होईल शेवटचा तो 100वा होईल, तो एवढा मोठा होणार आहे की त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे आम्हाला. मी तर अजून खूप लहान आहे, काकांनी खूप त्यांच्यात प्रगती केली आहे, त्यांच्याकडून सुद्धा आणि आपले नगराध्यक्ष सुनील कविस्कर सर यांच्याकडून सुद्धा खूप काही शिकण्याकरिता. त्यांनी मला एवढंच एक सांगितलं की तू पुढे हो, तू चुकशील आम्ही तुला काही बोलणार नाही, आम्ही तुझ्यासोबत आहोत. बस हा एक क्षण. आणि शेठही आम्हाला तेच म्हटलेत की तू चुकलीस तरी चालेल पण तू पुढे जा. एवढा एका शब्दाने मला खूप बरं वाटलं आणि खूप माझं म्हणजे प्रोत्साहन वाटलं की तेच घेऊन आज मी सगळ्यांसमोर उभी आहे. आपल्याला मागच्या वेळेस शेठने खूप छान संकल्पना राबवलेली, ती फक्त महाडमध्येच राबवली नव्हती, तर माणगाव, पोलादपूर, महाड म्हणजे अजून बऱ्याच ठिकाणी ती संकल्पना राबवलेली. ती संकल्पना अशी होती की ज्यांना कोणाला रोजगार हवा आहे, रोजगार उपलब्ध पण त्यांच्याकडे काही सोय नाही आहे, तर शेठने त्यांना जे आपले फूड गाडी असते.